बिल्डर झोपला.
हा ना.
माझा बिल्डर झोपला.
हम्म.
हा, आमच्या गाड्या पटकन घुसवलं ना.
हा.
थोडीशी गॅप दिसली, घुसवली. थोडीशी गॅप.
तो आपण आता जे चाललोय ना काका, तो पण तो फिरूनच आहे, तो चार तास दाखवतोय.
हम्म.
पण तो तुम्ही जो पाली मार्गे जो बोलताय ना, तो तिकडनं मडप बिडप तिकडनं आहे हा पुढून.
हा.
नंतर पुढं थांबलो ना कुठं आपण तर तो बघता येईल.
हा. आता हा जाऊ ना त्याच्या पनवेलात पण जाऊ शकतो असं.
हा, जो खालून गेलाय तो ना,
कुठून?
असं आता वरनं जाणार आपण आणि असा खालून जाणार तोच बोलताय ना तुम्ही?
हा. हा.
तो एकशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा आहे आणि जो तिकडनं पुढून आहे तो एकशे चौऱ्याण्णव किलोमीटरचा आहे.
हा.
पळस्पा पळस्पा शिरडोन वगैरे तिकडनं जायचंय आपल्याला.
हा.
झोप आले तुला?
चप्पल काढू मीरा, चप्पल काढू. काय तर टॅक्सी बिक्सी बसलेलं
हा इकडनं जातो ना सर्व्हिस रोडला हा.
गरम होतं, गरम होतं.
काय
हा इकडे गेला तो सर्व्हिस रोड, तिकडनं यू टर्न घेऊन तिकडे जाईल. ते हा पनवेलला.
हा का?
हा तिकडे सर्व्हिस रोड.
तो लांब पडेल परत पण तेवढा फिरून
हो. हा इकडनं आपण गेलो का डायरेक्ट.
सरळ जाऊ. हिरोईन झोपली आम्ही. झोप येते ना तुम्ही?
तिला मागे दे नाही तर मी मागे चल, झोपायला चल.
जा झोप जा,
मागे
झोपते
चौकात जा,
सर्दी आली तिला नाही.
न, हे नाही, ब- खिडकी बंद आहे.
जा चौकात जा, इथं पाय देशील. चौकात जा, गेर बीर.
तेव्हा हे दादा बाहेर काढायला सांगितलं.
हा हा.
गोवा गोवा
नंतर पाहिजे रात्री आता थोडस झोपते.
तर मंडळी आता आम्ही बाय रोड गावी चाललोय.
इथनं बाहेर काढूया.
तर तुम्ही बाय रोड हा गावी कसा प्रवास असणार आहे आपला ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तेव्हा सगळ्यांनी नक्की पहा आणि शेअर करा. गावाला कधी येताय तुम्ही हे सुद्धा कमेंट करून सांगा. हे बघा, इकडून जायचं की आपल्याला वरून जायचं? खालून जायचं ना? हा बघा रोड बघा कसे आहेत, पूर्ण रोड खराब झालेले आहेत. भाई ना मी हम्म बरोबर, खालूनच खालूनच इथूनच रोड खराब लागायला लागले आपल्याला.
ना तो आपला रोड भेटला ना.
हॅलो समयक मोरे, नमस्कार भावा. आज हे बघा खड्डेच खड्डे. हा
तुझीच गाडी.
तुझी गाडी
तर मंडळी रोडला खड्डे चालू झालेत.
काका बघ, काका बघ, हॅलो मित्रांनो बोलतोय.
हे बघा, तर मंडळी रोडला खड्डे चालू झालेत आणि डेंजर डेंजर खड्डे आहेत. हे बघा, गाडी आता खालीवर खालीवर करायला चालू झाले. अटल सेतू सोडल्यावर आपल्याला चांगला रोड लागेल अशी आशा होती, पण डेंजर रोड आहे. हे बघा, कधी रोड सुधारतील काय माहिती नाही. Where you going? आम्ही दापोलीला चाललोय कोकणात. तर खराब खराब रस्ते येतात. मंडळी तुम्ही गावाला कधी चाललात नक्की सांगा. आज कोण कोण चाललेत किंवा उद्या कोण कोण चाललेत, तुम्ही कुठे आहात आता? आता आम्ही मुंबईतून निघालोय. आता आपण पनवेल मार्गाला आहोत ना काका?
हो.
पनवेल रोडला आहोत आता आम्ही, अटल सेतू पार केल्याच्या नंतर. हे बघा जाम खड्डे आहेत. आईच्या गावात तलावच साचला इथं, तलाव. हे बघा, लाईव्ह येण्याचं कारण असं की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रोड दिसावा कशा प्रकारे आहे ते. जबरदस्त खड्डे आहेत. तर मंडळी माझ्या भाईना मी जो रोडला खड्डेच खड्डे, खड्डेच खड्डे.
स्माइल ते हाय.
ऐक.
<laughs> अरे दादा मी पण पनवेल मध्येच राहतो. ओके. गणेश मुंडाल कुठलं? मुंबई गोवा महामार्ग. अरे भावा आता आम्ही चाललोय गावाला, तर पुढच्या वेळेला आम्ही कधी येऊ तेव्हा तुझ्या घरी नक्की येऊ. अं, हे बघा खड्डेच, खड्ड्यांसाठी स्पेशल आपण गाडीने चाललोय की आपल्याला खड्डे माहीत पडावेत रोडला. बघा हा समोर जो गाडीवाला आहे तो बघा कसा फोनवरती गाडी गाडीवरती फोन चालवतोय. आज आज गावी चाललेत काय काय जण. बाबा आम्ही पुढच्या वेळेला येताना नक्की येऊ पनवेल मार्गे आल्यावरती. तू पनवेलला कुठं राहतोस? ते कुठंतरी ह्याच्यामुळे अडाणी होता तो.
आणि
हम्म.
गेला खड्ड्यात.
हा
तो गेला खड्ड्यात.
दुसऱ्या खड्ड्यात ना,
गेला खड्ड्यात ना, आता काय करणार?
त्याला पुढे जायचं होतं.
हा पुढे जायचंय ना त्याला. जाम खड्डे आहेत आयला सुरुवातीलाच. हा आता गुड्डूकडे पोहोचू. तर नमस्कार मंडळी, रोडला तुफानी खड्डे आहेत, शक्यतो ट्रेनने जा सगळ्यांनी. <laughs> आम्ही गाडीने चाललोय.
गाडी चालू.
तर मंडळी आता आम्ही गाडीने चाललोय आणि लाईव्ह करण्याचं कारण एवढंच होतं की भरपूर रोड आहेत. हा लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना माहिती पडेल.
हा हा यू टर्न मारला ना, तिकडनं जाऊन आपल्याला परत तिकडे जाऊन तिकडे जायला लागेल एक्सप्रेसला.
हा ओके,
हवे ना असंच.
हा तसं तुम तुम्हाला जसं माहिती आहे तसं चला. हा रोड इकडनं खाली तिकडे जातो ना आपल्याकडे गावाकडं.
हा हा गोव्याला गेला.
हा
हा आपण असं जायचं.
चालेल. आता जसं ड्रायव्हर काका आपल्याला नेतील तसं आपल्याला जायचं आहे. अं, मंडळी रोड प्रचंड खराब आहे आणि जाम म्हणजे जामच खराब आहे रोड. फक्त अटल सेतू तेवढा चांगला होता. ट्रॅफिक भेंडी इकडनंच लागले वाटतं लोकांना.
ठीक आहे, जाम आहे.
हम्म जाम आहे ट्रॅफिक,
इकडे जाणारा मुंबईत जाणारा क्लिअर आहे.
क्लिअर आहे. हा हो का, हो का. पण येणारा वाट लागले सगळे.
हा कुठचा रोड आहे?
पनवेल
कोकणी कोकण मुंबई कट्टा.
हा मुंबईकडे जातो.
हा
आता आपण युटर्न तसा घ्यायचा, तिकडे एक्सप्रेसला जायचं.
बरोबर.
हा लांब पडेल का?
नाही, हे आता जवळ आलो पण आता तर मोठा सिग्नल भेटेल कळंबोलीचा, तिथून जायचं पण.
हे बघा, हे आपले ड्रायव्हर काका आहेत. तर मंडळी इकडचा जातानाचाच रोड आम्हाला खराब, पूर्ण खड्डे लागले रस्त्याला. तर शक्यतो तुम्ही ट्रेनचा पर्याय नक्की निवडा पुढच्या वेळेला. आता जर गाडीने जात असाल तर जा, कारण तुमच्याकडे गाड्या सुद्धा अवेलेबल नसतील. हे बघा खड्डे आहेत.
युटर्न आहे ना, असं जायचं ना ह्या रोडने
अं,
तिकडे
पुढून.
तर आपण रोडनी चाललोय आता.
तिकडे आपला पुढे बराच आहे,
आणि कोकणात गणपतीसाठी कोण कोण तुम्ही गावी चाललात नक्की सांगा.
दोन किलोमीटर जायचं.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्व नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा. बरोबर युटर्न मारायचा आहे.
हे बघा,
अटल सेतूचा उलटा पडतो वाटतं. फ्रीवे तर डायरेक्ट होतो.
कुठला?
आपण फ्रीवेवरून जातो ना, तो डायरेक्ट आहे वाशी मार्गे.
हा
तुला पुणा मार्गे डायरेक्ट लागतो ना तो बहुतेक.
हा हा तो तिकडनं आलो असतो आपण, सरळ आलो असतो मग. म्हणजे तिकडनं आपण सरळ चढून गेलो असतो. आपण अटल सेतूवरून आलो ना, आपण आता इकडनं उतरून इकडे चाललो आता परत दोन किलोमीटर मागे चाललोय.
हम्म.
ट्रॅफिक नसता ना तर आपल्याला वाचला असता,
काय
आरामात फटकन गेलो असतो.
रोड चांगले केलेत पण.
हो.
रोड केले जे तुला जे रोडचं काही टेन्शन नाही.
हम्म.
मग ते कुठल्या रोड?
गोवा मार्ग
लास्ट फोन कधी आला त्याचा?
किती वाजता? दीड वाजता ना जे नानू?
हा हो.
तेव्हा पोहोचले असणार.
पर्याच्या पुढे नागोठण्याच्या पुढे जातो.
ते तिकडेच जाम आहे, किती जाम आहे म्हणजे बापरे, किती रांगा आहेत, जाम बापरे.
खूप म्हणतो खूप ट्रॅफिक आहे.
हा ना.
सकाळच्या रात्रीच्या गाड्या सुटलेल्या अजून मानगावला आहेत, लोणेरला आहेत, लोणेरला.
हम्म. तर मंडळी आपण रोडने गावी चाललोय.
पण सकाळी निघालो असतो तर पोहोचलो.
हा सकाळी निघाला असं तर पोहोचलो.
हा, तरी पण पोहोचू, एवढं काय आपल्याला काही नाही. खड्डे जाम आहेत पण, हे बघा बाईकवाल्यांचं जाम नुकसान होतं या खड्ड्यांमुळे.
हा,
कधी काय आपटेल कुठं काय समजत नाही.
काय सांग.
हम्म.
ती झोप थोडा वेळ.
तर मंडळी गावी चाललो, तुम्ही सगळे कधी येता? दोनशे अडीचशे लोक लाईव्हला दादा येऊन गेले. हम्म.
तुला झोप तुला पण.
चंद्र चांदणा. हम्म, ठाणे कळंबोळी मुंबई. नवीन पनवेल पण झालंय.
काय वेळ आहे.
तू झोपलीस ना मग ते लगेच येणार.
मी लगेच येणार बाहेर.
तर आमची बारकी गँग अजून झोपले नाहीत.
लगेच बुकूचं घर.
हे बघा, हा दादा आहे माझा, इकडे वहिनी आहेत. हम्म.
हॅलो से हॅलो हॅलो
रुवी हॅलो कर, असं नाही हाय.
हाय बोल हॅलो. असं सरळ बोल. हॅलो मित्रांनो,
मगाशी आलेलीस ना रुवी?
से हॅलो मित्रांनो.
हॅलो मित्रांनो ग कर हॅलो मित्र, कसे आहात?
कधी कधी लाडात येत.
हम्म. तर ती हॅलो मित्रांनो आली आहे. हे बघ, जण तुला बघतायत रुवी.
हॅलो मित्रांनो, सर हॅलो मित्रांनो.
हाय, आता आम्ही चाललोय गावी आणि तुम्ही कधी येताय? तर मंडळी तुम्ही सगळे गावी कधी येताय नक्की सांगा. आणि आम्ही जेव्हा तिकडून निघालो तेव्हा रोड खराब होते आणि आता पण आम्हाला जवळजवळ चांगले रोड लागलेत म्हणजे पनवेल पर्यंत. पण पुढे आता बघूया कशा प्रकारे रोड आहेत आपल्याकडे, आपल्याला कशा प्रकारे जाता येतंय. हा मला ओळखीचा वाटतोय रोड. ठाण्याकडनं आल्यावरती हा रोड लागतो काय हो?
हम्म.
हा, मग मी गेलोय बाईकने, मी इकडनंच जातो वाटतं, कारण मी ठाण्याकडनं गेलो ना की मानगाववरनं राईट मारतो काका.
पुढं.
मानगाववरनं तो तर आतमध्ये राईटला जातो ना, तो मानगावला राईट मारतो आपण, त्या राईट मारून मग मी तो मंडणगडला जातो ना रोड, तिकडनं जातो.
हा, बरोबर. पुढून मानगावात शिरल्यानंतर चार किलोमीटर पुढे चालायचं आणि लेफ्ट मारायचा.
हा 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 बरोबर,
तोच रोडने जायचा आपण.
इकडनंच जायचं आपल्याला पण.
तिकडनं.
आपण मध्ये गेलो तर तिकडनं जायचं की काय?
अं, नाही नाही, आता पालीत नाही येणार आपण तर मानगावला बाहेर पडणार. आणि अं, मानगावातनं मग जरासं चालायचं, स्टँडच्या पुढे गेलं तर लेफ्ट टर्न मारायचा, राईट टर्न मारायचा.
हा बरोबर बरोबर बरोबर, राईट मारायचा.
त्या बोर्डाची श्रीवर्धन रोड तो.
मग आणि हा आणि मग तो जातो असा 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 आपल्याकडं,
हा, आपल्याकडे
पण तो मला बराच वेळा जवळ पडतो.
जवळ आहे. आणि रोड कसा आहे,
शिशी केली तू सकाळी?
मस्त आहे तो रोड.
एक नंबर रोड आहे.
तू शिशी केली का सकाळी?
पहिला तो खराब होता पण तो आता चांगला झालाय जरा.
हा, चांगला आहे.
नाही काय.
सिग्नल लागलाय. कसं आज माझा नेट पण भरपूर आहे, तो सगळा संपून जाईल. आणि आज नेट पॅक संपल. गावाला गेल्यावर काय नेट पॅक मारायची गरज नाही, नेट नाही आपल्याकडं व्होडाफोनला.
तर मंडळी तुम्ही कधी निघताय गावी कमेंट करून नक्की सांगा आणि कुठून कुठून आपलं लाईव्ह पाहताय हे सुद्धा कळवा. तुम्हाला जर गाड्या भेटत नसतील तर आपण आपल्या इंस्टाग्राम पोस्टवरती, फेसबुक पोस्टवरती गाड्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटची पोस्ट अपलोड केलेली आहे. शक्य होईल तेवढ्या लोकांना दापोलीतील कोकणातील गाड्या घेऊन जाण्यासाठी तयार आहेत, तर त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही त्या पोस्टला व्हिजिट करा आणि कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला आपल्या मुंबईतून जायला जर गाड्या भेटत नसतील तर विघ्नहर्ता ट्रॅव्हलर्स म्हणून एक आपल्याकडची आहे दापोलीमध्ये आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे पोस्टमध्ये, तुम्ही जाऊन जरूर पहा. आता आपण आहोत पनवेल मार्गाने ठाण्यातल्या आतल्या रोडने चाललोय. म्हणजे मी
आपण आलो ना पनवेल ना,
हो.
हम्म हाच आहे तो ब्रिज.
हा वरती रोडला चढलो ना, हाच ब्रिज आहे ना तो.
हा तर बरोबर.
आपण तिकडने तो हा लेफ्ट टर्न आहे ना इकडून.
तर हे बघा, ही माझी गावाला जायची मंडळी दुसरी फेरी आहे. म्हणजे मी पहिले ट्रेननी गेलो, ट्रेनचा प्रवास तुम्हाला दाखवला आणि आता गाडीनी जातोय दादाच्या, तर तो प्रवास तुम्हाला दाखवतो.
दादाच्या गाडीने की आपल्या गाडी
आपल्या गाडीने रे, म्हणजे
जे
खांदा कॉलनी. हा बरोबर, हाच रोड आहे तो काका. ही बघा, हा रोड जरा चांगला आहे.
हम्म.
आता पुढे बघू आपल्याकडे कसा आहे. मंडणगडचा रोड मस्त झाला असेल ना आता काका, तो आतला रोड कॉन्क्रीटचा
हो. कॉन्क्रीटचा हो झाला, अर्धा झाला.
झालाय ना?
अर्धा म्हणजे भरपूर झालाय, फक्त दोन किलोमीटर राहिला.
हम्म, कारण जेव्हा मी गेल्या वेळेला मी जेव्हा बाईकने गेलो ना काका, तेव्हा संध्याकाळचा गेलेलो, तर पूर्ण धुरला, काय धुरला म्हणजे धुरला होता लाल मातीचा.
हा. हा. हा ना.
आणि ह्या ज्या पण फोर व्हीलर किंवा ह्या बस जायच्या ना, मागं धुरला उडायचा.
हा. बरोबर.
तर एक बेवडा होता.
तिकडनं आपल्या त्या एक्सप्रेसला चढायचं.
हा बरोबर, तर तिकडनं एक बेवडा होता आणि तो आमच्या पुढं गेला बाईक घेऊन आणि पुढे जाऊन कोसळलेला.
हम्म. <laughs> अरे
हा, आणि तो त्याच्याकडं हिरो होंडाची बाईक होती, कोसळलेला. आणि नंतरला मग परत त्याला दोन इकोवाल्यांनी डबल वेळेला उचललं.
इथून आपण सर
नाही इथं पेट्रोल भरायला गाडी आता आपले पेट्रोल पंपावर आले.
हजार रुपये तर टाकला.
ही बघा, अशा गाडीवर हार बघा केवढा चढवला, नवीन आहे गाडी म्हणून.
पाच हजाराचा हार असेल.
हो, क्विड क्विड.
कुठली गाडी होती? होंडाची
हा कुठला पेट्रोल आहे? चालेल ना? डिझेल आहे.
डिझेल.
स्पीडवाला टाकतो दादा याच्यात पेट्रोल की कसं काय?
कुठचं आहे साधा पेट्रोल. हा
हा.
हा हा
मम्मा, ही गाडी ठीक नाही आहे. मम्मा, गाडी ठीक नाही आहे.
हो ना.
ठीक आहे. हे सगळं पेट्रोल बंद आहे.
रिव्हर्स घेतात. पेट्रोल पंपात आता गाडी आली आपली पेट्रोल भरायला. इथं रिव्हर्स.
मम्मा, बंद पडलाय का?
फुल करायचे.
पिंक कलर,
किती गाड्या आहेत?
एक दोनच आहे.
दोन गाड्या आहेत.
ऑरेंज.
फुल करूया.
मम्मा, मम्मा,
हे फुल करणार, फुल करणार. खाली खालीच आहे.
मम्मा, मी
डिक्की खोलली, डिक्की खोलली.
अरे डिक्की बोली. पेट्रोलचं कुठं आहे?
काय सामान नाही ना पडलं.
पेट्रोलचं
पेट्रोलचं कुठं आहे दादा?
खाली खाली दुसरा आहे.
तिथंच आहे.
लोक आहे मम्मा.
ये दाब जरा.
उघडलं उघडलं.
फुल कर ना, फुल कर ना.
फुल करून टाका.
हो?
ताप नको डोक्याला कोणाला.
हा
आलं.
दीदी वास नको घेऊ.
हे येत नाही खाली.
झिरो बघ, झिरो बघ.
झिरो बघ.
हा.
तिथे बसतो.
हम्म हे बघ,
मम्मा, ठीक नाहीये.
पेट्रोलला थांबली आता गाडी आपली पेट्रोलला.
तिथे बसतोय.
रुवी
एक थांब जरा.
हार किती दिवस टिकल?
नाही लगेच खराब होत. हे ओरिजिनल फुलं आहेत ती, खराब होतात लगेच.
हा.
संध्याकाळी जाईल खराब होईल तर.
एसी चालू झाला.
आणि हे ऊन बिन लागतो ना त्याला, आणखीन
पण किंमत हा पाच एक हजार रुपये जाते ना.
आरामात. तर मंडळी एकाने गाडी नवीन घेतली नंतर हार बघा त्याचा, खतरनाक आहे एकदम मस्त.
हा.
आवडला आम्हाला असा हार मी पहिल्यांदाच बघितला असेल. त्याला हे हे लावलंय त्यांनी, ती झिलमिलवाली असते ती. नंबर प्लेट पडले म्हणून लावले की डायरेक्ट नंबर प्लेट साईडच विकत घेतलंय.
ते कंपनी देते नाव.
हा मस्त आहे गाडी, रेनॉल्ट क्विड. कितीचा बसतो गाडी? तीन हजाराचा.
तीन हजारने फुल होईल, तीन हजाराच्या आत होईल.
हा ना, तीन हजार.
सव पंच सव्वीसशे रुपये होईल, पंचवीसशे सव्वीसशे फुल.
हा ना.
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे झाला.
हम्म.
भरला.
हे कार्ड टाकू की कार्ड देऊ?
हा. हो दे.
अठ्ठावीसशे.
अरे हा हो खरं आहे.
हा ठीक आहे. दादा झोपला.
तर आता गाडी पेट्रोल भरून निघाली आपली. साधारण आपल्याला किती वाजलेत आता? पावणे पाच. सात वाजेपर्यंत जाऊ बहुतेक.
हा.
हम्म.
किती?
सात.
<laughs> ते काय विमान चालवणार आहेत?
विमान चालेल.
<laughs>
लवकर जायचा विचार चाललाय ना म्हणून.
हो ना.
कधी गावाला जावं असं होतंय.
हो ना. हा भाऊ विमान चालवणार.
हा हा.
आपण मार्ग मस्त गेला होता ना.
हम्म.
हा.
हे बघा, हे काका आहेत, ह्यांना ओळखत असाल तुम्ही, हरणाई मधले काका आहेत. आणि काका ड्रायव्हिंगच काम करता ना फक्त बदल्या?
बदल्या बदलीला पाहिजे तर मिळेल.
तर हे काका नंबर सांगून ठेवा number.
Nine two seven zero
Nine two seven zero three double one six five eight.
three double one six five eight.
एक नंबर गाडी चालवतात काका.
बाबा.
आणि कुठेही जायचं असेल तर दाप म्हणजे ऑल इंडिया ना,
मुझे तिकीट मिल रहा है.
दापोली, मुंबई, गोवा.
गोवा.
आता आपली गाडी पुन्हा एकदा निघाली.
याने गाडी लावलेली आहे.
हम्म. ते मोठ्या गाड्या पेट्रोल कुठे भरतात हो?
इथं डिझेल डिझेल आपल्या हवा चेक करायची.
हा.